सांगली येथील यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेला दिली आपल्या शिक्षकांना अनोखी भेट. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या पूर्व माध्यमिक व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेची गुणवत्ता यादी आज जाहीर झाली. यामध्ये यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या नऊ विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत येण्याचा बहुमान मिळवला. संस्थेच्या इतिहासात प्रथमच जिल्हा गुणवत्ता यादीत नऊ विद्यार्थी चमकले आहेत. यामध्ये गणपतराव आरवाडे हायस्कूलचे समर्थ ताटे, सागर शिंदे, पार्थ कदम, अथर्व नरवाडे यांनी इयत्ता आठवीच्या जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवले. त्यांना V S Shinde, D D Kamble, Jyoti Arge, Prasad Kulkarni यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेच्या नूतन marathi विद्यामंदिरचे सार्थक सोकटे, सार्थक यादव यांनी इयत्ता पाचवीच्या गुणवत्ता यादीत येण्याचा बहुमान मिळवला. त्यांना सुनीता पाखरे, अनिता जानकर, माधुरी कुंभार, नितीन पारधी, स्मिता चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. तर संस्थेच्या राजीव कोरे ब्राईट फ्युचर पब्लिक स्कूलचा आराध्य पाटील, ओम गौरव रेवणकर, सिराज हुंडेकरी यांनी देखील गुणवत्ता यादीत स्थान पटकावले. त्यांना स्वाती कोळी यांनी मार्गदर्शन केले. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे यांच्या प्रेरणेने व राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक अर्जुन कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली हे उज्ज्वल यश प्राप्त झाल्याबद्दल संस्थेचे उपाध्यक्ष हनुमंतराव पवार, सचिव प्राध्यापक असलम फरास, सहसचिव सुवर्णा बरगाले, सर्व संचालक, सर्व शाखांचे मुख्याध्यापक यांनी यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व विद्यार्थी, पालक आणि मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. विद्यार्थी आणि पालकांनी आपल्या मनोगतात यशाचे सर्व श्रेय शाळेला आणि मार्गदर्शक शिक्षकांना दिले. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांची सांगली शहरातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोठा मोलाचा वाटा हा त्यांच्या गुरुजनांचा आहे. Kamble sir, Shinde sir, Bargale madam, Kulkarni sir, आणि त्यांच्यावर जी जबाबदारी दिली होती.
यात माझ्या सर्व शिक्षकांचा, अ, शाळेचे मुख्याध्यापक सुकर सर, संस्थेचे अध्यक्ष मेघनाताई कोरे व अर्जुन कोळी सर यांचा फार मोलाचा वाटा आहे. ते वेळोवेळी आम्हाला येऊन मार्गदर्शन करत होते. आम्ही सकाळी नऊ वाजता तासाला होतो. आर्गे मॅडम.